महाराष्ट्रात आणखीन एक महत्त्वाचा विमानतळ उभारण्याचा प्रस्ताव सध्या केंद्र सरकारच्या विचाराधीन आहे. मुंबईपासून 125 किलोमीटर अंतरावर असलेल्या पालघरमध्ये वाढवण बंदराजवळ कृत्रिम बेटावर विमानतळ उभारण्याचा विचार केला जात आहे. हे विमानतळ समुद्रात उभारले जाणारे भारतातले पहिले विमानतळ ठरणार आहे. वाढवण बंदराच्या प्रकल्पानंतर पालघरमध्ये विमानतळाच्या प्रस्तावाला वेग आला आहे. या विमानतळाची रचना हाँगकाँग आणि ओसाकाच्या कान्साई विमानतळाच्या रचनेसारखी असणार. या विमानतळासाठी केंद्र आणि राज्य सरकारची प्राथमिक मंजुरी मिळाली असून कृत्रिम बेटावर विमानतळ तयार करण्यासाठी प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागील काही दिवसांपूर्वी वाढवण येथे विमानतळ होणार असल्याचे भाकीत केले होते. पालघरमधील विमानतळ वाढवण बंदराशी जोडले जाईल आणि या क्षेत्रात समुद्रातील 20 मीटर डीप ड्राफ्ट जागा आहे. वाढवण बंदर हे जगातील 10व्या मोठ्या बंदरापैकी एक आहे आणि त्याची स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापारात महत्त्वाची भूमिका असणार. जास्त खोलीच्या कारणामुळे वाढवण बंदरात मोठ्या जहाजांची लांबी आणि क्षमता वाढवण्यास देखील मदत होणार आहे. या प्रकल्पामुळे पालघरच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळणार असून विमानतळाच्या उभारणीसह त्याचे महत्त्व आणखीन वाढणार असे जाणकारांचे मत आहे.